की तुम्ही जे काय सांगता की याचा आता कुठं तिकडे मारकडवाडीला तुमची सगळे गेलेले आहे. मारकडवाडी होय, मारकडवाडी आता मला कोणीतरी सांगितलं मारकडवाडीतले बाहेरचे लोक कोणी येऊ नका, मारकडवाडीवाल्यांनी सांगितलं आम्ही आमचं बघतो, असं तिकडे कोणीतरी आता तिथले गावकऱ्यांनी सांगितलंय. तर मारकडवाडीत जाऊ नका, आता उगाच तिकडे ते कार्यक्रम होईल. आणि म्हणून जयंतराव आहेत तर आता मजा आहे. काय जयंतराव बघा, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज बाबा गेले नाही दिसत, सभागृहाच्या बाहेर आहेत, सभागृहाच्या नाना वाचले दोनशे आठ. नाही खरं म्हणजे बघा आता ईव्हीएम घोटाळा असता तर तुम्ही इथं नसताना, तुम्ही एकदा ईव्हीएमवर आरोप केले, शपथ घेणार नाही. अरे बाबा तुम्ही असं काय करता, तुमच्याबद्दल चांगलं बोलतोय, अभिनंदन. तुम्ही भाषण करताना कधी आम्ही थांबवलं का नाना? नाना कसं आहे माहिती आहे का याच्यामध्ये नाना, ही बघा काय आहे, तुम्ही रोज आम्हाला म्हणजे मीडियावर सांगता, लोकांची दिशाभूल कर होते, तुम्ही करत नाही, तुम्ही करता असं मी नाही म्हणत, परंतु रोज तुमच्या महाविकास आघाडीकडून होते की नाही? आता जनतेने दशा दुर्दशा केल्यानंतर आता दिशा पाहून काय फायदा? जनतेने दशा दुर्दशा केली, आता दिशा पाहून काय फायदा? ही वेळ तुम्हाला नाही नाना, तुम्हाला नाही, जे काही तुमच्यातले मित्रपक्ष आहेत, आता मला वाटतं काही लोकांनी बहिष्कार टाकलेला दिसतो इकडे. तुम्ही आमच्यावर आरोप करत होता, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे आणि आमची महायुती, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, फडणवीस. आता तुम्ही त्या निर्जीव ईव्हीएमवर आरोप करताय, आता दुसरं काय तुम्हाला मिळत नाही. आणि अध्यक्ष महोदय, जेव्हा जिंकतात तेव्हा ज्यांचा म्हणजे त्यांना चांगला धडा नाही, जेव्हा त्यांचा विजय होतो त्यावेळेस ती यंत्रणा चांगली असते, लोकशाहीचा विजय असतो, मग तेव्हा लोकशाहीचा विजय म्हणतात.
आणि लोकशाहीचा विजय असतो.
मग तिथे म्हणजे तिथे इलेक्शन कमिशन असेल, निवडणूक आयोग, अगदी सुप्रीम कोर्ट पण काय परिस्थिती आहे. सुप्रीम कोर्टाचे जज मला वाटतं कधी काल परवा म्हणाले, तेव्हा तुम्ही हारता तेव्हा तुम्ही येता विरोध करायला, आरोप करायला, जिंकता तेव्हा काय येत नाही. आणि त्यामुळे नाना आमचे खरे मित्र आहेत. मीडियासमोर काय बोलत असतील ते ठीक आहे, ते जाऊ द्या, पण नाना नाना म्हणत असले तरी त्यांचं आमचं प्रेम आहे. अरे सुरुवात कुठून झाली ते सांगायला नको. सुरुवात
ते सांगून आले, नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे.
नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे. विरोधी पक्ष नेत्यापदापर्यंत म्हणजे संख्या लागते ना, विरोधी पक्ष ने विरोधी बाकावाची संख्या चिंताजनक आहे, असं व्हायला नको होतं. नाही, अध्यक्षांचा अधिकार आहे तो, अध्यक्ष त्याच्यावर अभ्यास करतील. तुम्हाला किती मिळाले आम खासदार? एकतीस आणि आम्हाला सतरा. मग तेव्हा तुम्ही का नाही मागितलं बॅलेट? बॅलेट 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 बॅलेटची मागणी करायला पाहिजे होती.
मग बुलेट.
तेव्हा काय पाहिजे? तेव्हा म्हणाले बुलेटवर स्वार होऊन सगळे जोरात पळायला लागले, नो बॅलेट ओनली बुलेट. अरे असं हा, अरे बाबा काँग्रेसवाल काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांना दोनदा पराभूत केलं, दोनदा. हा, आणि बाबासाहेबांनी सांगितलं काँग्रेस हे जळकं घर आहे, लांब राहा. आता तुम्ही विचार करा, एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती देशाचे प्रधानमंत्री होतात, सर्वसामान्य व्यक्ती इथे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होतात. हे बाबासाहेबांच्या संविधानामुळे आहे, त्यांच्या घटनेमुळे आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचं संविधान, जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान बना रहेगा.